Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात E V M विरोधात काँग्रेस पक्षाची स्वाक्षरी मोहीम, लोकशाही वाचविण्यासाठी मतपत्रिकेची मागणी, पन्नास हजार स्वाक्षरीचा निर्धार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात लोकशाही वाचविण्यासाठी ई व्ही एम हटाव स्वाक्षरी मोहीम राबविली जात आहे. याच धर्तीवर मुदखेड तालुक्यात ई व्ही एम हटविण्यासाठी पन्नास हजार स्वाक्षरीचा संकल्प काँग्रेस कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. या मोहिमेची सुरुवात मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आठ डिसेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी येथून करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष बी आर कदम, कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, तिरुपती पाटील कोंडेकर, भगवानराव मनुरकर, माधवराव पवळे, तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, लक्ष्मणराव देवदे, करीम खान साहब, मुजीब पठाण, संदीप कुमार देशमुख, माधव हमंत यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज जो आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकशाही वाचवण्यासाठी जे ई व्ही एम हटाव ही मोहीम राबवली आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली. त्या घटनेमध्ये सर्वसामान्य माणसाला गरीब असो मोठा असो एका मताचा अधिकार दिला. त्या मताच्या माध्यमातून त्या देशाचा नेता निवडला जातो. कुठल्याही माणसाला मताशिवाय पद मिळत नाही. एवढं सार्वभौम मताचं फार मोठं महत्व असताना या भाजपाने ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून मतदानाचे अधिकार खोटे ठरवले. त्यांना अधिकार दिलेला असताना सुद्धा मशीनमध्ये मॅनेजमेंट करून त्यांनी जे घोटाळा केला हे लोकशाहीला शोभणारी गोष्ट नाही आणि भाजपलाही शोभत नाही, पण त्यांचा धंदाच ते आहे. त्यांचा नारा होता बटेंगे तो खटेंगे, असं नाही आहे. आमच्या मुस्लिम बांधवांना बाबासाहेबांनी समान दर्जा दिला नागरिकाचा, त्यांना वेगळा समजायचं कारण नाही आहे. बटेंगे कटेंगे त्यांचा नारा हा धर्माच्या आधारावर असेल. सर्व धर्मांना सम-, समभाव सांभाळून घेणारा पक्ष एक काँग्रेस पक्ष आहे. सर्वांना समान मागून घेणारा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून आम्ही ई व्ही एम मशीनचा धिक्कार करतो आणि भाजपचाही धिक्कार करतो. त्यांनी ई व्ही एमच्या माध्यमातून कुठलेही निकष नव्हते त्यांचं, त्यांनी स्वतः त्यांच्या नेत्यांनी सांगितले की आमचे दीडशे येतात आणि कुठे दोनशेच्या वर गेले. सर्रास पंधरा टक्के प्रत्येक बूथवर त्यांनी मतं वाढवून घेतले आणि असा आमचा आरोप आहे आणि ते काही ठिकाणी सिद्ध पण झालेलं आहे. आमचा निषेध आहे की त्यांनी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जी सत्ता काबीज केली त्याचा निषेध करून म्हणून आम्ही सह्या घेतोय. आम्हाला पंधरा तारखेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस हजार सह्या जमा करायच्यात. आजची सुरुवात जशी आमची चार तारखेला बैठक नांदेडला झाली बरं का, जिल्हा उत्तरची, तिथे हेच ठरलं. आज ह्या माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष आहे देसाई, गोडसे, पप्पू पाटील, बालाजीराव देवदे सर्वच आमचे सन्मान्य पदाधिकारी इथं जमले. त्या माध्यमातून या कार्यक्रमाला सह्या घ्यायचा प्रोत्साहन यावं आणि चांगल्या प्रकारे या तालुक्यामध्ये सह्याची मोहीम राबावी या उद्देशाने या ठिकाणी मी आलो. निश्चित आम्ही शासनाचा ईव्हीएम मशीनचा धिक्कार करण्यासाठी सह्याची मोहीम करून राष्ट्रपती आणि राज्यपालांना आम्ही वीस तारखेनंतर ते आमचे नेते पटोले साहेब आणि बाकीचे नेते हे देणार आहेत.
या देशाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या रक्षणासाठी जे काही कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या वतीनं जे काही प्रचंड मोठी धांदली करून त्या ठिकाणी सरकार आणि सत्ता हस्तगत केली, ईव्हीएमच्या विरोधात आज काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात राज्यस्तरीय ईव्हीएम विरोधी आंदोलन या ठिकाणी ईव्हीएम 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 हटाव आणि देश बचाव अशा प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुदखेड येथे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलासराव गोडसे आणि काँग्रेस कमिटीच्या वतीनं या आंदो आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलंय. आपण बघितलं असेल की लोक महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, खरं तर प्रत्येकाला भावना होती की जे पाच दहा वर्षात अतिशय भ्रष्टवादी सरकार, पक्षात फोडाफोडी करून अस्तित्वात आलेलं, लोकशाहीला मारक असलेलं हे सरकार आणि या सरकारच्या विरोधात एवढा प्रचंड रोष असताना प्रत्येक त्या ठिकाणी एक्झिट पोल असेल, सर्वसामान्याची भावना असेल, या सरकारच्या विरोधात असताना अचानकपणे आश्चर्यकारकरित्या जवळपास दोनशे बत्तीस दोन तृतीयांश बहुमत या युतीला या ठिकाणी दाखवल्या गेलं. हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नाही, आम्ही उमेदवार म्हणून नाही, पण सर्वसामान्य मतदाराला सुद्धा अजिबात ही गोष्ट त्या ठिकाणी आवडलेली नाही. आपण बघितलं असेल एवढा मोठा विजय होऊन कुठंच महाराष्ट्रात भाजपचा महायुतीचा जल्लोष नाही. प्रत्येक जागी प्रत्येक गावाना गावं सुतक पडल्यासारखं वातावरण या गावात आहे. लोकांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही एवढ्या एकाजुटीनं या महायुतीच्या विरोधात आणि काँग्रेस पक्षाला मतदान केलं, पण प्रत्यक्षात आकडे वेगळे आले. याच्यात अनेक संशयास्पद बाबी आम्हाला त्या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. या भोकर विधानसभा मतदारसंघात पाच साडेपाच वाजेपर्यंत जवळपास पन्नास पंचावन्न टक्के मतदान होतं आणि सहा वाजल्याच्या नंतर काही फक्त बुथावर मतदान चालू असताना पंच्याहत्तर टक्क्याच्या वर मतदानाची टक्केवारी गेली. या गोष्टीचा आमचं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सर्वे करणं चालू आहे. त्याच्यामुळे जे काही गोष्टी आहेत सगळ्या संशयास्पद आहेत. हे महायुतीचं सरकार हे लोकमतानं आलेलं नसून हे फक्त आणि फक्त ईव्हीएम मध्ये फेरफार करून मागच्या दारानं आणि सत्तेचा गैरवापर करून हुकुमशाहीला लोकशाहीला पायदळी तुडून हे सरकार आलेलं आहे. आणि यामुळं आपल्या फक्त भोकर विधानसभा मतदारसंघातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात याच्या या विरोधात संतापाची एक तीव्र लाट आहे आणि त्यामुळं प्रत्येक लोकांच्या भावना हे राज्य राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्यासाठी या आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू केलेले आहे. येणाऱ्या काळात जर बॅलेट पेपरवर मतदान झालं तरच लोकशाही वाचेल, नाहीतर लोकांचा मतदानावर विश्वास याच्या पुढे राहणार नाही, हे सर्वसामान्यांची भावना आहे आणि ती भावना आम्ही पक्षाच्या मार्फत शासनाला व शासनकर्त्याला आम्ही पोहोचवतो.
मारक गाव मतदार त्यासाठी बॅलेट पेपर मतदान घ्या म्हणतात.
हा
आज शरद पवार जाणार आहेत, गांधीजी राहुल गांधी जाणार आहे, तुम्ही उमेदवार म्हणून काय सांगता?
हो हा आपण बघितलं असेल की मारकवाडी, खरं तर मारकवाडीचं मी कौतुक करतो की ते त्या ठिकाणी पुढे आले. मारकवाडीच्या सारखी परिस्थिती आज प्रत्येक गावागावात आपल्या मतदारसंघात सुद्धा आहे. लोकांचं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या एकाजुटीनं मतदान केलंय आणि भाजप कुठं पन्नास टक्क्यावर आलंय, कुठं पन्नास टक्क्याच्या वर गेलंय. मारकवाडीच्या ग्रामस्थांचं मनपूर्वक मी आभार मानतो. लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्या विशेष म्हणजे त्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आलेला आहे, पण असं असताना देखील त्या लोकांनी सांगितलं की आम्ही आमच्या गावातून एका एकतर्फी मतदान तिथल्या उमेदवाराला केलंय, पण प्रत्यक्षात जेव्हा निकाल लागला ते गाव त्या उमेदवाराला मायनस दाखवण्यात आलं. त्यामुळे त्या लोकांनी या शासनाला धडा शिकवण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन त्या ठिकाणी शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. तशी तयारी देखील त्यांनी केली. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाला संविधानाच्या मार्फत अधिकार दिलेला असताना त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. गावात लोकशाही पद्धतीने निवडणूक घ्यायची ठरली. बॅलेट पेपर स्वखर्चाने त्यांनी करायचे ठरलं. याच्याने काही निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता, पण शासनाच्या डोळे उघडण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो कौतुकास्पद पाऊल घेतलं होतं. पण आपण बघितलं असेल की दडप दडपशाही करून ज्याप्रमाणे हे भाजपचं आजपर्यंत धोरण आहे, दडपशाही करून त्यांना त्या ठिकाणी गावात कर्फ्यू लावून ही प्रक्रिया थांब खरं तर लोकशाही मार्गाने त्यांना करू द्यायला पाहिजे होतं, पण दाबून त्यांचं पितळ कुठेतरी उघडं पडेल या हेतून हे त्या ठिकाणी मारकवाडीकरांना ते मतदान प्रक्रिया पार पाडू दिली नाही. पण देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी साहेब असतील, हे सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि या ईव्हीएमच्या विरोधातले जे काही धोरण आहे, खरं तर मी दिल्लीला गेलो होतो, पवार साहेब भेटले, इम्रान प्रतापगढी, त्यांची सुद्धा हीच भूमिका होती की हे जनमताचा कौल अजिबात नाही, कारण त्यांच्या एवढा अनुभव या महाराष्ट्रात कोणी अनुभवी नेता नाही. त्यामुळं आपल्या या सीटच्या संदर्भात देखील पवार साहेबांनी सांगितलं होतं, आमच्या जवळ रिपोर्ट होते की ही सीट काँग्रेस पक्षाची येणार आहे भोकर मतदारसंघातली सुद्धा. पण जे काही चित्र होतं ते अतिशय कोणालाच विश्वास न बसण्यासारखं हे चित्र या ठिकाणी आपण बघितलंय. आणि एक गोष्ट आवर्जून उल्लेख करतो, अशोक चव्हाणला शंभर टक्के माहित होते की ही जागा काँग्रेस पक्षाची येणार नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल मतदानाच्या दिवशी अतिशय खालच्या थराचं राजकारण झालं. त्या दिवशी मतदारांना अक्षरशः डांबून ठेवण्याचा प्रयत्न झाला, कोंडून ठेवण्याचा प्रयत्न झाला. अर्धापूरमध्ये आम्ही तसे जिल्हा काँग्रेस कमिटीने कलेक्टरकडे तक्रार देखील केलेली आहे. अर्धापूरमधून तिथून जाऊन आम्ही सोडून आणले. मुदखेडमध्ये तोच प्रकार झाला, भोकरमध्ये तोच प्रकार झाला. त्यामुळे यांना शाश्वती होती की आपली सीट कुठेतरी म्हणजे पराभवाच्या छायेत आहे. पण हे ईव्हीएम त्याला पावलं.
हे ईव्हीएम पावल्यामुळं फक्त आज ते आमदार झालेले आहेत. पण हे लोकशाहीच्या दरबारात त्यांच्याही मनाला माहिती आहे की आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं नाही, ईव्हीएमच्या आशीर्वादानं आपण सगळेजण निवडून आलेले आहोत. त्यामुळे या या विरोधात जर वेळीच आज ठीक आहे, मी जरी पराभूत झाला असेल तर वेळी याच्यावर पाऊल उचलली तर बरं आहे, नाही तर भविष्यात कोणीही लोकशाहीमध्ये उभं राहायला सुद्धा हिंमत करणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाला देखील जिम्मेदारी आहे शासनाची की सर्वसामान्यांना मतदारांना विश्वास त्यांनी या माध्यमातून दिला पाहिजे.
ईव्हीएम हटाव आणि बॅलेट पेपर लाव या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बी आर काका, कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, तसेच आमचे उमेदवार तथा कार्याध्यक्ष पोपाटी कोंडेकर व आमच्या मुख्यमंत्री देवे साहेब, करीम खानसाहेब, चौंते सर, युवक काँग्रेसचे मुनीब पठाण, तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख व सर्व शहरातील युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, आपण पाहिले निवडणुकीमध्ये की आपली ग्रामीण भागात पाहिले, शहरातून पाहिले, आपला टक्का एकही कमी झाला नाही. जे लोकसभेला पूर्वी मतदान होतं तेवढंच मतदान झालंय. उलट या लोकसभेला आपले चारशे मतदान वाढून सुद्धा आपल्या शहरामध्ये किंवा याच्यात व्हीएम मुळे आपण मायनस झालो आणि व्हीएमचा जो विजय झालाय, अशोकराव चव्हाणची जी मुलगी आली ते व्हीएम मुळे आली, त्यामुळं आपलं जनसमाज समाजाची एक भावना आहे, आता कोण घंटी बांधाव अशी भावना झाली. सर्व पक्षाची भूमिका आहे की आपण व्हीएम हटून बॅलेट पेपर आणावं, पण काँग्रेसने एक पुढाकार घेतला. राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आमचे राहुलजी गांधी, खरगे साहेब, राहुलजी गांधी यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्षांनी आमची ते मिटिंग घेऊन आम्हाला आदेशित केलं होतं. त्या त्याप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम घेतलाय आणि आपण आता कमीत कमी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती या तरी निवडणुका बॅलेट पेपर व्हाव्यात यासाठी आपण जास्तीत जास्त सह्याची मोहीम घेऊन आपण एक पंचवीस हजारच्या वर या तालुक्यातून तुम्हाला जिल्हा काँग्रेसला आम्ही या हरकती देऊ अशी शाश्वत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे खासदार राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच नुकताच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानातील तफावत आणि जो निकाल लागला तो ईव्हीएमच्या गोंधळामुळे आणि ईव्हीएम मध्ये केलेल्या सर्व गैरप्रकाराने आणि सत्तेचा गैरवापर केलेला हा प्रकार रोखण्यासाठी आणि लोकशाही वाचण्यासाठी राज्यस्तरावर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच काँग्रेसचे नेते अमितजी देशमुख यांनी यांच्या आदेशान्वये जिल्ह्याभरात आमचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, कार्याध्यक्ष तिरुपती पाटील कोंडेकर, बालाजी चव्हाण यांच्या वतीने आज जिल्ह्यामध्ये मोहीम राबवली जात आहे. त्याच धर्तीवर मुदखेड तालुक्यात आज ही काँग्रेस पक्षाच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव या धर्तीवर आज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकात ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि या मोहिमेचा आज शुभारंभ झालेला आहे. निश्चितच आम्ही या तालुक्यातून या मोहिमेला पुढे नेण्यासाठी आणि लोकशाही वाचविण्यासाठी या तालुक्यातून जवळपास आम्ही पंचवीस हजाराच्या वर स्वाक्षरीचं अहवाल आम्ही पक्षाकडे सादर करणार आहोत आणि पक्षाच्या वतीने तो अहवाल राष्ट्रपतीकडे सुपूर्द केला जाणार आहे. त्या धर्तीवर ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. निश्चितच लोकांना आज झालेली विधानसभेची निवडणूक मान्य नाही, लोकांमधली ही लोकशाहीची निवडणूक जिंकलेली नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात हा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात ही जनतेच्या मनातली इच्छा आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भगवानराव साहेब उपस्थित आमच्या मुदखेड तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख साहेब, शहर अध्यक्ष कैलास गोडसे पाटील, आमचे सहकारी करीम खान साहेब उपस्थित सर्व आमचा काँग्रेस पक्षाला मानणारे व लोकशाही मजबूत करण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने कसा विजय होतो हे समजावून सांगण्यासाठी उपस्थित असलेले आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ मंडळी, काँग्रेस पक्षाला मानणारे व मानणारे उपस्थित सर्व मान्यवर, ईव्हीएम लोकांना त्याच्यावर विश्वास राहिलेला नाही आणि निवडणूक आयोगाने उपयोग बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या यासाठी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड शहरात प्रथमच मोठ्या प्रमाणात आपली मोहीम चालू आहे. मुदखेड शहरामध्ये आम्ही तेवढ्या प्रामाणिकपणे काम केलं, कुठेतरी आम्हालाही या ईव्हीएम मशीनच्या बाबतीत शंका असून या शंकेत नांदेड जिल्हाच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र होरपळून गेलेला आहे. या लोकशाहीला जर वाचवायचं असेल, लोकशाही टिकवायची असेल तर ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका घ्याव्यात, एवढीच मी या कार्यक्रमानिमित्त बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.